नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्कॉलरशिप मित्र या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. कालच जी बार्टी आणि आरटीच्या माध्यमातून जी अपडेट आली, पोलीस भरतीसाठी नवीन प्रशिक्षण सुरू झालंय, त्याची अपडेट, त्याचा सिलेबस घेऊन आज आपण आलोय. काल रात्री हा व्हिडिओ टाकला, खूप मुलांनी प्रेम दिलं, पाच हजाराच्या वर व्हिडिओ आहे, महाराष्ट्रातला पहिला व्हिडिओ आपण टाकला होता. त्यानंतर सकाळपासून मला मुलांचे कॉल सुरू आहेत की सर अभ्यासक्रम काय असेल त्याच्यावरती घ्या, कागदपत्रे कोणती लागतील त्याच्यावरती घ्या, मागच्या वेळी ज्यांनी एक्झाम दिली त्यांचा कट ऑफ काय होता त्याच्यावरती थोडंसं बोला, प्रिव्हियसचे मागचे क्वेश्चन काय होते त्याच्यावरती थोडंसं बोला. आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सिरीज घेऊन आलोय. पहिलाच त्या सिरीजमधला व्हिडिओ असणार आहे सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे सी ई टीसाठी असणारा किती मार्कांचा पेपर असतो, त्यासाठी अभ्यासक्रम करायचा असतो, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये बघूया. पोलीस भरती मोफत प्रशिक्षण म्हणजे बार्टी आणि आरटीच्या माध्यमातून बहात्तर हजारपर्यंत स्टायपेंड, बहात्तर हजार म्हणजे मंथली दहा दहा हजार स्टायपेंड सहा महिने आणि बारा हजार वन टाइम कॉन्टिन्जन्सी असा हा बहात्तरचा स्टायपेंड आहे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि आपली अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी. पोलीस आणि मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी तुम्हाला फक्त चार विषय असणार आहेत. पहिला विषय अंकगणित, दुसरा सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. जो पोलीस भरतीचा अभ्यासक्रम आहे तेच टॉपिक इथं असणार आहेत. शंभर प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, फक्त मराठी भाषेमध्ये प्रश्न असणार आहेत. M C Q type question आहेत, शंभर मार्क आहेत, म्हणजे शंभर प्रश्न शंभर मार्क आणि वेळ असणार आहे दीड तास, नव्वद मिनिटांचा पेपर असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग अजिबात नाही. म्हणजे शंभरच्या शंभर प्रश्न तुम्ही मित्रांनो सोडवून यायचा आहे. शंभर प्रश्न शंभर मार्क आणि दीड तास वेळ, म्हणजे नव्वद मिनिटे तुम्हाला वेळ असणार आहे. तर प्रत्येकानं या पेपरची तयारी करा लवकरच. याच यूट्यूब चॅनलवरती मी मागच्या वेळी जी एक्झाम झाली होती त्यांना जे क्वेश्चन आले होते ते मुलांना विचारतोय, मी कलेक्शन करतोय. तुमचे कोणी मित्र असतील ज्यांनी बार्टीची एक्झाम मागच्या वेळेस दिली असेल त्यांच्याकडूनही काही क्वेश्चन असतील तर माझा जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. मित्रांनो आपण एक चॅलेंज घेतलं होतं, पंचवीस दिवस पंचवीस हजार सबस्क्रायबर्स. मुलांनी अत्यंत प्रेम दिलं. कालपासून आठशे सबस्क्रायबर आज परत वाढले, म्हणजे अडीच हजार क्रॉस झाले. आज पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्याला पंचवीस हजार सबस्क्रायबर करायचे, तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमा प्रेमामुळे शक्य होणार आहे. मित्रांनो प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. आपले जे मित्र आहेत जे बार्टीचे असू द्या, आर टी या योजनेसाठी जी जी मुलं एलिजिबल असतील त्या प्रत्येकांना चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही सांगा. आणि एक गुगल फॉर्म आपण तयार केला आहे. नवीन फॉर्म बाकी एक्झामचे पण कधी सुरू होतील म्हणजे टी आर टी आयचे वगैरे याच्या पण काय तुम्हाला माहिती हवी असेल, कागदपत्रे कोणते लागतील, अर्ज कसा करावा, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, ह्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी एक गुगल फॉर्म आपण तयार केला. एक छोटासा आहे, तीस सेकंदाचा एक मिनिटाचा वेळ लागेल. प्रत्येकानं व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करायचा आहे, व्हिडिओला काही ना काही कमेंट करायचे आणि हा गुगल फॉर्म प्रत्येकानं भरायचाच आहे. त्या प्रत्येकाला मी माझ्या बाजूनं जी जी माहिती येतील, जी परिपत्रके येतील, जे अपडेट्स येतील त्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत व्हॉट्सअप या कॉलच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. हे आपलं यूट्यूब चॅनल आहे स्कॉलरशिप मित्रा. प्रत्येकानं हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. इथं फक्त दोनशे ब्याण्णव दिसतात, पण आता सध्या सबस्क्रायबर आपले अडीच हजाराच्या पुढे गेलेत. नंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti आणि आर टी.